सोलापुरी युवकाने सोलापुरातच काढली I T company, स्थानिक तरुणाईला दिले काम, मूळ कंपनी अमेरिकेतील, मिळाला अनेकांना रोजगार. सोलापुरात इंजिनिअरिंगचे शिक्षण घेऊन परगावी नोकरी करण्यास गेलेल्या युवकाने सोलापुरातील टॅलेंट सोलापुरातच राहावा यासाठी सोलापुरातच एव्हो ॲटोमेशन नामक I T company सुरू करत सोलापूरचा नावलौकिक वाढवला आहे. विशेष म्हणजे या कंपनीत स्थानिक तरुणाईलाच नोकरी देत त्याने सोलापुरातील टॅलेंट सोलापुरातच ठेवला आहे. सोलापुरातील टॅलेंट अन्यत्र स्थलांतरित होत असताना सुमित कुडल या होतकरू तरुणाने सोलापुरातच multinational corporation I T company सुरू करत तमाम सोलापूरकरांना अभिमानास्पद आणि गौरवास्पद अशी कामगिरी करून दाखवली आहे. सोलापुरात I T कंपन्या याव्यात आणि इथल्या तरुणाचं स्थलांतर थांबावे आणि त्यांच्या गुणवत्तेचा सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी उपयोग व्हावा अशी मागणी आणि चर्चा सातत्याने सोलापुरात सुरू आहे. विशेषतः लोकसभा निवडणुकीत हा मुद्दा ऐरणीवर आला होता आणि हा प्रचाराचा मुख्य मुद्दा देखील बनला होता. जुळे सोलापुरातील डी मार्ट नजीक असलेल्या कोरल बिझनेस सेंटरमध्ये सुमित कुडलने एवो ॲटोमेशन ही multinational corporation I T company सुरू केली. या कामी कंपनीचे chief technology officer Shankar Narayana Adiga, C E O Vidur Amin, सर्वार्थचे founder Vaibhav Patil, co founder Kapil Sharma, site leader Sumit Kudal, consultant team leader Rakesh Rampur, Nitin Bake आदींचा यात सिंहाचा वाटा आहे.
सोलापूरकर. सो माझं नाव सुमित कुडल आहे. मी सोलापुरातच बॉर्न अँड ब्रॉटअप झालो आणि इथंच माझं शिक्षण झालं सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग केगावमध्ये. आणि मी इंजिनिअरिंगनंतर पुण्याला शिफ्ट झालो टेस्टिंगच्या कोर्सेससाठी. तिथून मग मी मला जॉब लागला I T कंपनीमध्ये, first job as a fresher. त्या कंपनीचं नाव होतं ट्रायसेंटिस आणि तिथं मी सात वर्ष काम केलं वैभव पाटील आणि कपिल शर्मासोबत. वैभव कपिल शर्मा जे आहेत ते माझे मॅनेजर आहेत आणि वैभव पाटील जे आहेत ते हेड ऑफ इंडिया होते. आणि त्यानंतर वैभव पाटीलनी सात वर्षानंतर ठरवलं की ट्रायसेंटिसमधून स्विच करायचं आणि त्यांची स्वतःची कंपनी चालू करायचं. ते होतं सर्वहिताय कंपनी. त्यांनी स्वतःची कंपनी चालू केली आहे सर्वहिताय. मी त्यांचाच एक पार्ट आहे कंपनीचा आणि आमच्यासोबत कपिल आहेत आणि कपिल, मी आणि वैभव आम्ही तिघं प्लस बाकीचे पण दहा बारा जण आहेत. मग आम्ही असंच व्हिजिट करताना आमचा एक कस्टमर आहे बँगलोरमध्ये एस एल के शांतनुराव लक्ष्मणराव किर्लोस्कर, त्यांच्या मुलांच्या साईडनी एक कंपनी आहे एओ ऑटोमेशन. त्यांचं नाव आहे Vidur Amin. Vidur Amin is the C E O of A O Automation. So त्यांनी आम्हाला इथं सोलापुरात कंपनी टाकण्यासाठी खूप हेल्प केली आहे. त्यांचीच एक ब्रांच बँगलोरला आहे, त्यांचीच ब्रांच you एसमध्ये आहे, त्यांची एक ब्रांच लंडनमध्ये आहे, त्यांचे बरेच काही बिझनेसेस मॉलदीव्समध्ये पण आहेत. सो त्यांचीच ही एक बँगलोर सोडून जर आता इंडियामध्ये दुसरी ब्रांच कुठं असेल तर सोलापुरात असेल. आणि ही छोटीशी गोष्ट नाही आहे सोलापुरातली. सोलापुरातमध्ये हे एम एन सी कंपनी आहे, not even service based, this is the product based proper M N C company. तुम्ही ऑफिसचा टूर पण करू शकता, ऑलरेडी व्हिडिओ घेतला असेल ऑफिसचा, तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये. आणि इथं मी कसा मला कसं ह्यांनी परमिशन दिलं हे जर थोडक्यात सांगायचं झालं तर मी लॉकडाऊनमध्ये जेव्हा कोरोनामध्ये पुण्यावरून सोलापूरला आलो. दोन अडीच वर्ष तिथं मी टेस्टिंगचे क्लासेस घ्यायला चालू केलो होतो. त्याच्यामधून मी काही जणांना माझ्या थ्रू जॉब लागलेला आहे आणि मग हे सगळी आयडिया आम्ही वैभवला शेअर केली. मग वैभवनी मला अपॉर्च्युनिटी दिली बँगलोरमध्ये जाण्यासाठी. बँगलोरमध्ये माझी भेट विदुर अमीनसोबत झाली. विदुर अमीनला मी माझी सगळी आयडिया शेअर केली की जर अ, एखाद्या सोलापूरकरला सोलापूर सोडून जर बिग मेट्रो सिटीमध्ये जायचं असेल, जसं पुणे, मुंबई, बँगलोरमध्ये जायचं असेल आणि तिथं जाऊन तीस हजार रुपये पगार स्टार्टिंगला करिअरला भेटत असेल, तर at the end of every month त्यांच्या हातामध्ये पाच हजार रुपये पण सेव्ह होत नाहीत. हेच जर आपण सोलापुरात स्टार्टिंग दहा पंधरा हजारांनी करतोय आणि प्रत्येक सहा महिन्यानंतर आपण त्यांना दहा दहा हजार वाढवून देतोय. जसं आता आम्ही हायर केलं त्यांना, प्रत्येक सहा महिन्यानंतर दहा दहा हजार वाढवतोय त्यांच्या सॅलरीमध्ये आणि त्यांना पॅरेंट्ससोबत राहायला मिळतं. मुलांना, त्यांच्या मुलींना बाहेर पाठवायची गरज नाही आहे. पॅरेंट्ससोबत राहायला मिळतं, घरचं जेवण मिळतं, ए टू झेड सगळ्या गोष्टी इथंच राहतात. आणि सोलापूरमधून मायग्रेशन खूप होत आहे. आता तुम्हाला माहीत आहे, प्रत्येक एका घरामध्ये एक इंजिनियर आहे. एक इंजिनियर पुण्याला गेला तर त्याच्यासोबत एक वर्षांनी का होईना पूर्ण अख्ख्या घराला जायला लागतं. त्यामुळे सोलापुरातलं पॉप्युलेशन पण कमी होतं आणि सोलापुरात ऑपॉर्च्युनिटीज पण खूप कमी आहेत. सो हे माझ्यासाठी पण खूप बिग मुवमेंट आहे आणि आपल्या पूर्ण ओव्हरऑल सोलापूरकरांसाठी पण खूप मोठी मुवमेंट आहे, बिग अचिव्हमेंट आहे की सोलापूरमध्ये प्रॉडक्ट बेस्ड कंपनी येणं. आणि डायरेक्टली तुम्ही बघितलात, कुठल्या पण एम एन सी कंपनीमध्ये वीस लोक एकसाथ हायर करत नाहीत. आपण इथे डायरेक्टली वीस लोक हायर केलो आहे आणि असा सेटअप तुम्हाला सोलापूरमध्ये कुठं भेटणार नाही आहे. इवन आमचं प्लान सिक्स मंथ नंतर बाकीच्या कंपनीजना पण आणायचं प्लान आहे आणि that is still in discussion. So मला लॉंग स्टोरी शॉर्ट एवढंच सांगायचं आहे की thanks to Kapil Sharma, thanks to Vaibhav Patil, thanks to Vidur Amin, ह्या तिघांच्या सपोर्टमुळे आपलं आपली एक सोलापूरमधली proper M N C company set झालेली आहे. तो thanks to सोलापूरकर्स. Yeah, thank you.
But what is the reason that you select Solapur for this company?
Yeah, so Solapur has over eighteen or nineteen thousand students every year graduating. And um, many of these are from engineering, right? So when we were looking at the next site, we figured there's enough talent in this geography. Why not go to a new city rather than always doing what everyone else does in a tier one city like Bangalore, wherever else it is, Bombay, Pune. And we decided, okay, let's take a chance and try Solapur as a potential major hub for us, which is why we've decided to start this center. And we took the decision about, uh, ninety days ago. And from ninety days, you can see now the whole office is running. We've recruited twenty people. And our goal is to really figure out how to get more and more companies like ourselves to come and leverage tier three, tier four cities in India who have a huge talent base and can actually benefit rather than having to send everybody always to a city like Bangalore, Bombay or Delhi. So that's the primary intent of why we decided to come down here.
Sir, uh, tell हां सर, हां सर.
ठीक आहे. नमस्कार, माझं नाव वैभव पाटील आहे आणि खूप खुश आहे मी की आज सोलापूरमध्ये आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की एस एल के म्हणजे शांतनू लक्ष्मणराव किर्लोस्कर त्यांचा जन्म इथे झालेला आहे आणि आजच्याच दिवशी इथे आका आज एकादशी आहे आणि त्याच दिवशी एस एल केच ग्रुपमधला जो एक कंपनी आहे वो त्याचा एक ऑफिस इथे उघडतं आहे. ते खूप छान गोष्ट आहे. आपल्याला आपले सगळे मुलं मुली इथे जन्माला येतात, इथे शिक्षण घेतात आणि जातात पुण्याला आणि मग तिथे वडापाव खात राहतात फक्त, बरोबर. आपल्याला घरचे जेवण मिळत नाही, आपल्याला तिथे ट्रॅफिक, तिथे सगळं महाग, ते सगळं आपल्याला पूर्ण जीवन काढावं लागतं त्याच्यातच ई एम आयमध्ये. पण जर आपण वापस आलो तर आपल्याला पुण्यामध्ये नाही काही करत, सोलापूरमध्ये काही करता येईल आणि आपल्या पॅरेंट्सबरोबर राहता येईल. आणि त्याकडून आम्ही खूप खुश आहे, कारण पहिल्यांदाच आम्ही डायरेक्ट वीस लोकं घेतले इकडे आणि वीस लोकांची बॅच सुरू झालेली आहे, ऑफिस सुरू झालेलं आहे. आणि अजून आता मी म्हणतो आहे की अजून दुसऱ्या कंपनीनी पाहावं, त्यांनी आम्हाला भेटावं, आम्ही त्यांना सांगू कसं ऑफिस उघडायचं आहे, कसं ट्रेनिंग द्यायचं आहे आणि अजून जास्ती ऑफिस आपल्याला उघडता येतील. आणि याच्यात सगळ्यांचा फायदा आहे, कारण कंपनीलाही पैसे कमी लागणार आहे. हे नसं आहे की त्यांना टॅलेंट मिळतो आहे, पैसे कमी लागतात आहे आणि ते सगळे मुलं मुली खूप आनंदात काम करतात इकडे. सो खूप धन्यवाद सगळ्यांना. सुमित इकडे आहे लोकली, त्याचे बाबा आहे माझ्याबरोबर, कपिल आहे माझा सहकारी आणि आम्ही खूप खुश आहे. आणि आम्हाला अजून खूप सारे ऑफिस वेगळ्या वेगळ्या अशा स्मॉल साऊंड टाऊनमध्ये उघडायचे आहे.
सर, ज्याला इथं जॉब करायचा आहे त्याला काय मेसेज दिला?
धन्यवाद. ज्यालाही जॉब करायचा आहे, मी म्हणेन की आता जे जग आहे ते बदलतं आहे. आता आपल्याला फक्त इंटरनेट पाहिजे, जागाची काही गरज नाही आहे. आपल्याला पुण्या बँगलोरमध्ये जायची गरज नाही आहे. आपण इथेच नीट अभ्यास करावा आणि जे लोकं आहे चांगले त्यांच्याबरोबर टचमध्ये राहावं, म्हणजे त्याला माहिती राहील की आपल्याला काय तयारी करायची आणि मी कसं मला लोकल माझ्या शहरामध्ये जॉब करता येईल. तर एक एक नेटवर्क ज्याला आपण म्हणतो कम्युनिटी, त्याची खूप गरज आहे आणि आपण सगळे कनेक्टेड राहावं, म्हणजे आपल्याला इन्फॉर्मेशन मिळेल आणि मग लगेच आपल्याला पुढे काम करता येईल. धन्यवाद.
आहे. मी सोलापूरचीच आहे प्रॉपर. माझं शाळा, कॉलेज सगळं मी सोलापूरमधूनच कंप्लीट केलं आहे आणि मी डिप्लोमानंतर थोडे दिवस जॉबला पण होते आउट ऑफ सिटी, म्हणजे सोलापूरपासून लांब होते. सो मी ते एक्सपिरियन्स घेतलं आहे की घरापासून लांब राहायचं कसं असतं आणि एक्सपेन्सेस पण खूप खूप जास्त होतात जेव्हा आपण आउट ऑफ होम राहतो आणि खायचे पण सगळे तिथं गेल्यावर ते प्रॉब्लेम्स ॲटोमॅटिकली क्रिएट होतात. जेव्हा आपण कॉलेजमध्ये असतो, आपल्याला वाटत असतं की आपण दुसरीकडे जावं, लांब जावं, पण तिथे जाऊन ॲक्च्युअलमध्ये एक्सपिरियन्स घेतल्यावरच आपल्याला कळतं की आपण काय फील करतो. आणि तिथून रिटर्न आल्यानंतर आफ्टर कम्प्लिशन ऑफ डिग्री लगेचच जॉब मिळणं हे खूप आता आत्ताच्या काळात तर जॉब लवकर मिळत नाही, पण आता एओ ऑटोमेनसारखं ॲटोमेशनसारखं कंपनी आम्हाला मिळालं, हे खरंच खूप चांगली संधी आहे आमच्यासाठी. त्याच्यासाठी विदुर सर आणि कपिल सर, वैभव सर आणि सुमित सर आणि राकेश सगळ्यांनाच thank you बोलते मी, कारण त्यांच्यामुळंच हे पॉसिबल झालं आहे. आणि सगळ्यांना खूप असं कन्फ्युजन आहे की हे स्टार्टअप कंपनी आहे, पण हे स्टार्टअप नाही आहे. ऑलरेडी हे एक proper M N C company आहे, जे प्रोडक्ट बेस्ड कंपनी आहे. आपण जर आता इंटर्नशिपसाठी कुठे सर्व्हिस बेस्ड कंपनीमध्ये गेलो तर तिथं आपल्याला फक्त बसून राहावं लागतं, खूप दिवस आपल्याला ट्रेनिंग पण मिळत नाही. आता आम्ही तो जॉईन होऊन एक महिना पण झाला नाही, प्रॉपर I टीचं क कल्चर कसं असतं आता तुम्ही ऑफिस पण बघू शकता. ॲ प्रॉपर I T culture जसं आउट ऑफ सोलापूर जे कंपनी आहेत पुणे बँगलोरचे, सेम तसं कल्चर इथं आम्ही मेंटेन करत आहे. आणि आमच्यामुळं जर हे सोलापूरमधलं first I T company start होत आहे तर इथं पुढे अजून पण खूप कंपनी येऊ द्या अशी मी अपेक्षा करते.
Thank you.
एक नंबर.